इतरांना त्रास देऊन आपण खरंच सुखी होऊ शकतो का? बऱ्याच लोकांना वाटतं की आपण इतरांना छळल्यावर, त्रास दिल्यावर, इतरांसोबत वाईट कृत्य केल्यानंतर आपल्याला आनंद मिळत आहे. तो आनंद कसला हो? तो तर असुरी आनंद. आणि हा असुरी आनंद माणसाला स्थिर राहू देत नाही. इतरांना त्रास देऊन आपल्याला कसला आनंद मिळणार आहे? इतरांना त्रास देणारे लोक हे दुःखातच असतात, कारण त्यांच्या नकळत अनेक प्रकारची दुःख आणि पापाचे ते भागीदारी होत असतात. ते पाप त्यांना भोगावंच लागणार, फेडावंच लागणार. त्यामुळे कधीही इतरांना जाणून बुजून असा त्रास कधीही देत जाऊ नये, जेणेकरून त्यांचे हाल होतील किंवा त्यांचे एक प्रकारे आपल्याला त्रास होईल. संत तुकाराम महाराज देखील याविषयी त्यांच्या अभंगामध्ये भाष्य करतात. संत तुकाराम महाराज इतरांना त्रास देणारे लोक कशा प्रकारचे दुःख भोगतात, त्यांना काय काय ह्या दुःखातून जावं लागेल आणि त्याचा शेवट काय असतो याविषयी ते सांगतात. त्यांच्या अभंगामध्ये ते म्हणतात की अनेकांच्या कापिती माना निष्ठुर पार नाही, करीती बेटे उसनवारी यमपुरी भोगावया. सेंदराचे दैवत केले नवस बोले तयासी, तुका म्हणे नाचती पोरे खोडिता एरे अंग दुःख. काही लोक असे असतात की ज्या आपले जे लोक आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी काही थोड्याशा रुपयांसाठी अनेकांच्या माना कापतात, त्यांना फसवतात, त्यांचं लुबाडून लुटून घेतात, त्यांना वारंवार त्रास देतात, त्यांना दुःख हालापेष्टा भोगावयास भाग पाडतात, आपली बळजोरी त्यांच्यावर लागतात, आपले दंडशाही त्यांच्यावर लागतात, दादागिरी एक प्रकारे केल्यासारखी करतात. अशा लोकांच्या निष्ठुरपणाला सीमा राहत नाही, त्यांना कोणत्या गोष्टीची मर्यादा राहत नाही. एक प्रकारे त्यांची विकृत मानसिकतेचं ते दर्शन असतं. आणि अशी लोकं हे पापाची भागीदारी तर निश्चितच असतात, कारण त्यांनी जे असल्या प्रकारचं पाप केलेलं आहे त्याच्या कर्माची फळं त्यांना भोगावीच लागणार आहेत. ते त्या कर्मापासून, त्यांच्या केलेल्या कृत्यापासून दूर पळू शकणार नाहीत. असलं वाईट कृत्य करून त्यांचं मन ते तरी कसं आनंदी आणि समाधानी राहील. क्षणभंगूर सुखासाठी ते असल्या गोष्टी करीत असतील, परंतु त्याचा त्यांना निश्चितपणे त्रास होत असतो. करीती बेटे उसनवारी यमपुरी भोगावया. असले लोक हे नेहमी ह्या वाईट कृत्यामुळं वाया गेलेले असतात, लयाला जात असतात. आणि अशा प्रकारचं काम करणं म्हणजेच काय, तर हे यमसदनाची उसनवारीच तयार करत असतात आपल्यासाठी, स्वतःसाठी त्यांच्या. याचा अर्थ काय की ते यमाच्या जवळजवळ जात असतात, मृत्यू लोकाला, मृत्यू प्र प्रसंगाला ते जवळ ओढवत असतात. वाईट गोष्टींपासून त्यांना देखील वाईटच मिळणार असतं, म्हणून त्या वाईट गोष्टीकडेच त्यांचं देखील आचरण आणि आयुष्य झुकलेलं असतं. सेंदराचे दैवत केले नवस बोले तयासी. उगाच सेंदराचे द देव करून त्याला नवस बोलून काहीही उपयोग नसतो. अशा वाईट लोकांना जर वाटत असेल की आम्ही काहीही केलं आणि देवाला बो बोललोत, देवाचे नवस वगैरे केले तर सर्व आमचं पाप नष्ट होईल, पण असं नसतं. कर्म देखील आपलं शुद्ध असावं लागतं, चारित्र्य देखील आपलं स्वच्छ असावं लागतं. इतरांच्या माना मोडून, इतरांच्या गोष्टीला, इतरांच्या कोणत्याही वागण्याला जर आपण वाईट वागर वार्गाने उत्तर देत असू तर कसं होईल? ह्या गोष्टीला देव तरी कसा पावल? कारण देवाचे दर्शन घेताना, देवाकडे काही मागायला जाताना, देवाच्या पायावर जात नस नतमस्तक होताना देव देखील विचार करत असेल ना की हा कसल्या मार्गातून आलेला आहे, इथं येईपर्यंत ह्यानं काय केलेलं आहे की इथं येऊन तो ह्या प्रकारे आपल्याला मा नवस करतो आहे किंवा आपल्याकडे एक याचना करतो आहे, मागणी करतो आहे. याचा देखील सारासार विचार तो देव परमेश्वर देखील प्रत्येकच वेळेस करत असतो. त्यामुळं अशा गोष्टींचा उपयोग ह्या देवासमोर होत नाही. जे पापं केले ते तर तुम्हाला भोगावेच लागतील आणि असल्या प्रकारच्या चुका वारंवार करत असाल तर वेळीच सावध राहावं लागतं. तुका म्हणे नाचती पोरे खोडिता एरे अंग दुःख. अशा प्रकारे जर एखादं पोर दिवसभर काही त्रास घेत असेल त्याचं रात्री अंग दुखतं आणि त्या अंग दुखणं म्हणजे अशाच प्रकारचे हे जे लोक वाईट कर्म करतात त्यांना देखील असल्याच यातना ह्या भोगाव्या लागतात. दुसऱ्याला त्रास देऊन ही पोरं रात्रभर अंग दुखतात म्हणून रडतात आणि मग इतरांना फसवणाऱ्याचा शेवट देखील दुःखीच होत असतो. त्यांना शेवटी दुःख आणि यातनाच भोगाव्या लागतात. अशा प्रकारे या अभंगातून वाईट वागू नये हे आपल्याला संत तुकाराम महाराज सांगतात. एवढ्या संतांची शिकवण आपल्या गाठीशी असताना आपण मात्र ह्या कोणत्याच गोष्टी वेळेवर आणि वारंवार लक्षात घेत नाही. त्यामुळे आपण दुःखाचे भागीदारी होतो. आपलं आचरण स्वतःचं स्वच्छ आणि चांगलं ठेवलं आणि इतरांबद्दल देखील द्वेषभावना न ठेवता जर आपण चांगले वागत गेलो तर आपल्याला देखील चांगल्याच गोष्टी मिळतील, चांगल्या गोष्टीचे फळच आपल्याला चाखायला मिळतील. शेवटी आपण जे देत असतो त्याच गोष्टी आपल्याकडे येत असतात. त्यामुळं चांगलं काम करावं, चांगल्या गोष्टी आपण कराव्यात, जेणेकरून इतरांना देखील आनंद देता येईल. जय जय रामकृष्ण हरी. इतरांना.